हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. उद्या पहाटे पाच वाजून एकतीस मिनिटानंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो मघा नक्षत्र आहे. दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. रात्री मध्यरात्री बारा वाजून सत्तावन्न मिनिटानंतर शोभन योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सायंकाळी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून एकतीस मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून बावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुल फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे भुग्रो भृगुवासरे मघा नक्षत्रे सौभाग्य योगे बहुकरणे चतुर्थी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा ममपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेला धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया मित्रांनो. धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणावीस, एकवीस आणि सव्वीस. जावळ करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक वीस आणि बावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणावीस, वीस आणि बावीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोण सतरा, एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणावीस आणि बावीस. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त या मासामध्ये नाहीत. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी देखील या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा, पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि आपल्या धार्मिक विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळेल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त न मुहूर्त नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक फायदा होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो आज संकष्ट चतुर्थी आहे. संकष्ट चतुर्थीचा माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता मित्रांनो. त्यात नियमांसकट सर्व व्रताचरण दिलेले आहे आणि आपल्याला चंद्रोदयाचा उपवास सोडायचा नाही हे लक्षात घ्या. दिवसभर आपल्याला तिखट मीठ खायचे नाही हेही महत्वाचे आहे मित्रांनो. मंदिरमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊ शकता विधिवत चंद गणपतीचे आणि चंद्राचे चंद्रोदय घ्यायचे आहे. मुंबई भागासाठी चंद्रोदय रात्री नऊ वाजून बत्तीस मिनिटांनी आहे मित्रांनो. चतुर्थी श्राद्धकर्म आहे मित्रांनो. या तिथीवर आपले पूर्वज जर आपल्याला सोडून परलोकामध्ये निघून गेले असेल तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काली करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते उद्या पहाटे पाच वाजून एकतीस मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. या घबाड योगामध्ये जे काही आपण काम कराल त्याचे त्याचा फायदा जो असतो तो दुप्पट तिप्पट पद्धतीने आपल्याला मिळतो मित्रांनो. याचा अनुभव आपण घेऊ शकता मित्रांनो. शुभ योग आहे, चांगला योग आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला जे रेग्युलर आहे तेच आपण होम यज्ञ कर्मकांड करू शकता. नव्याने काही निर्माण करता येणार नाही, सुरुवात करता येणार नाही मित्रांनो. राहुकाळ दुपारी दहा साडेदहा वाजेपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत आहे. तेव्हा या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपले कामे बिघडवतो मित्रांनो, तो बिघडवणार. त्यामुळे आपल्याला जर आपल्या कामात यश हवे असतील महत्वाच्या तर कृपा करून आपण यापेक्षा वेगळ्या काही वेळेमध्ये आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यास आपल्याला सफलता प्राप्त होईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे, तो दोन फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे मित्रांनो. पुढे चार दिवस तंबी, नंतर परत पहिल्यासारखा मार्गी होईल. मंगळ देखील सहा डिसेंबर पासून वक्री झालेला आहे, तो चोवीस फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे, नंतर तो पहिल्या जसा मार्गी होईल. पण या वक्रीपणाच्या काळामध्ये हे दोन्ही ग्रह आपल्याला फळ कसे देतील तर आपल्या कुंडलीशी जसे संबंधित आहेत त्याचप्रमाणे ते फळ प्रदान करतील मित्रांनो. शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे यासाठी आपल्याला ज्योतिषाशी संपर्क करून आपल्याला जाणून घ्यायचे की गुरु आणि मंगळ आपल्यासाठी काय फळ देणार आहे स्थानास स्थानांच्या सह मित्रांनो, किंवा त्यांच्या दृष्टीच्या सह. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगा संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.